जीव हा अनावर होई जीव हा मुठीत कोंडून जाई. थोपवता न ये हा आवेग घुसमट तशीही सहावे. मनाच्या खोल तळात अंधाऱ्या गूढ गर्भात, मनाच्या खोल तळात अंधाऱ्या गूढ गर्भात आकार घ्यावा शिशून तशी कल्पना येता मनी, अंजारून त्यास रूप देता मनी लकाके विद्युल्लता. लखलखत्या त्या स्वरूपा मूर्त रूप देण्यासाठी, लखलखत्या त्या स्वरूपा मूर्त रूप देण्यासाठी लेखणीच मग येते कामी. कागदी लिखाण प्रसूत होता, कागदी लिखाण प्रसूत होता, म्हणूनच नाया माझ्या कविता या तर माझ्या दुहिता, या तर माझ्या दुहिता. एक छोटी कविता हलकी फुलकी सादरी सादर करते. थोडंसं गंभीर झालं म्हणून आता आपण सगळ्या ज्या वयात आहोत त्या वयाच्या लोकांसाठीची ही कविता आहे. दूरवरून खूप दिवसांनी, दूरवरून खूप दिवसांनी चौकशी करताना हलकेच येणारा प्रश्न. दूरवरून खूप दिवसांनी चौकशी करताना हलकेच येणारा प्रश्न, केस पिकलेत काय हो तुमचे, डोळ्याला आलाय का नंबर? केस पिकलेत काय हो तुमचे, डोळ्याला आलाय का नंबर? त्याच्याही न कळत, त्याच्याही न कळत मनाच्या तळाशी जपलेली उत्सुकता अलगद आलेली सहजच बोलताना ओघात ओठावर. पिकले केस नि डोळ्यावर चाळीशी, पिकले केस नि डोळ्यावर चाळीशी हे कशाचं बरं लक्षण? पिकले केस नि डोळ्यावर चाळीशी हे कशाचं बरं लक्षण? वय वाढण्याचं की समजूतदारपणाचं? वय वाढण्याचं की समजूतदारपणाचं काय समजवाऊ? तुझ्या मते तर समजूतदार मी नव्हतेच कधी, तुझ्या मते तर समजूतदार मी नव्हतेच कधी. तसं तर शरीराचं थकणं समजू एक वेळ, शरीराचं थकणं समजू एक वेळ, मनाच्या थकण्याचं काय करशील, मनाच्या थकण्याचं काय करशील?